मला माझा खूप मोठा प्रश्न आहे, मी हे कधी उघडणार नाही. हे उघडायचं कसं? फार मी अजिबात चित्रकलेत फार छान नाहीये, पण आम्ही जे चित्र काढायचो ना शाळेत जेव्हा, तेव्हा मी इतकं घाणेरडं चित्र काढलं असेल बहुधा. आठवीत, सातवीत का आठवीत होते मी. त्या इतक्या वैतागल्या माझ्यावर टीचर. ते आपण हे असं पाणी असतं ना, रंगीबेरंगी पाणी, ते घेऊन माझ्या डोक्यावर ओतलं होतं त्यांनी चिडून.
हो. किती गेल्या तीन वर्ष म्हणजे तीन वर्षापासून अं, आई पण त्या अं, रंगवते छोट्या छोट्या आणि मी, मी बॉक्स क्रिएट करते.
नाही, हे कसं उघडायचं?
माझं <clears throat> माझं अकाउंट आईकडेच आहे.
<laughs>
आई मला पैसे देते.
हॅलो, हाय, नमस्कार. आम्ही दोघी जणी मज्जाच्या अनन्या आणि नर्मदा.
आणि प्रतीक्षा.
अनन्या बरं, इकडे आम्हाला हे टास्क दिलेला आहे. हे आम्हाला ही पणती आहे, ती रंगवायची आहे.
पण ती रंगवायचे.
जी हिला प्रॅक्टिस आहे, मला अजिबातच नाहीये. मी आयुष्यात पहिल्यांदा करणार आहे.
<laughs>
सो बघूया कसं काय करता येतंय.
येस, आणि आमच्या आर्ट दादांनी खूप चांग ब्रशेस दिलेले आहेत.
आम्हाला ब्रश पण दिलेले आहेत.
वा वा, व्हेरी नाईस.
वा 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 वा. चला, हे इथे ठेवा.
येस, घ्या मोठा ब्रशेस घेऊया.
आता आपण सुरू करूया. हम्म. दुसरा मोठा ब्रश आहे का? म्हणजे तो तुला होईल.
आहे, म्हणजे I I can use this.
हा, ओ, मला नवीन मिळालेला आहे ब्रश.
<laughs>
सो उद्घाटन करते मी त्याचं. छोटे छोटे पण आहेत आपल्याकडे.
हो, चला आधी ठरवूया आपल्याला कोणत्या रंगाची पणती बनवायची आहे.
पण ती करायची आहे. हम्म, मी असा विचार करतेय की रंगीबेरंगी करावी का? घे घे घे.
As you wish.
हे वेगळं वेगळं आहे, सो आपण तसं वापरू शकतो.
हा, thank you. So किती गेल्या तीन वर्ष म्हणजे तीन वर्षापासून अं, आई पण त्या अं, रंगवते छोट्या छोट्या आणि मी, मी बॉक्स क्रिएट करते.
नाही, हे कसं उघडायचं?
अं, फराळ आणि सगळं छोटं छोटं एक बॉक्स असतो जो काय म्हणजे पप्पांच्या फ्रेंड्सना किंवा माझ्या फ्रेंड्सला किंवा
बोल बोल. मला माझा खूप मोठा प्रश्न आहे, मी हे कधी उघडणार नाही. हे उघडायचं कसं?
असं आहे काय
पण ते नाही उघडलं जाते. ओ, प्रेस करायचं ते.
प्रेस करायला लागेल. ए बघ,
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके. थांबा, मी ट्राय करते.
<laughs>
सांडायला नको माझ्या नाही. एक मिनिट. हे उई, हा उघडलं.
हा आवाज आला पाहिजे.
वा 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 वा. चला चला, ठीक आहे ठीक आहे. तुला काय हवंय? तुला कुठले कलर्स?
मला तेच कळत नाहीये.
माझे थोडेसे ठरलेत.
मला असं वाटतंय आज तनिष्का ताईंना शिकवणार आहे की
हो.
पेंट.
पंती पेंट कशी करायची.
येस.
हम्म, आणि ते जास्त पाणी झालं म्हणजे? एक मिनिट. हे फार, हा ब्रशच घुसणार नाही त्याच्यामध्ये.
अरे कॉर्नर कॉर्नर कर.
Okay, nice.
बरं, हा इतका मोठा ब्रश आहे.
मला सांगा, कधी पणत्या अशा पेंट केल्यात का? असं जसं तिने सांगितलं, पण ताई पौर्णिमा ताई कधी केल्यात अशा?
नाही नाही, खरंच नाही केलं मी. मी आयुष्यात पहिल्यांदा करते आणि मला मज्जा वाटतेय.
<laughs>
मज्जात येऊन पण मज्जाच वाटतेय.
वा वा.
वा वा वा.
पण मला सांगा की चित्रकला हा विषय किती जवळचा वाटतो?
हा, अगला माझा एक किस्सा आहे शाळेतला.
<laughs>
माझ्या टीचर ज्या नंतर त्यांची मी खूप लाडकी झाले या इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर, पण फार मी अजिबात चित्रकलेत फार छान नाहीये, पण मला बारीक कोरीव जे चित्र काढतात ना ते येतं काढता. पण आम्ही जे चित्र काढायचो ना शाळेत जेव्हा, तेव्हा मी इतकं घाणेरडं चित्र काढलं असेल बहुधा, आठवीत सातवीत का आठवीत होते मी. त्या इतक्या वैतागल्या माझ्यावर टीचर. ते आपण हे असं पाणी असतं ना, रंगीबेरंगी पाणी, ते घेऊन माझ्या डोक्यावर ओतलं होतं त्यांनी चिडून.
हो,
<laughs> हो हो, मला असं झालं होतं ना, शिट.
बापरे.
खूप खूप अपमानास्पद किस्सा आहे हा माझ्या आयुष्यातला.
मी
पण तनिष्का काय सांगशील, तुझा किती आवडता विषय?
I am not good with drawing किंवा स्केचेस, पण मला पेंट करायला आवडतं. आणि अ, माझ्या रूममध्ये एक फक्त पेंटिंग बुक आहे ज्याच्यात पेपरवरच कलर्स आहेत. तर नॉर्मल ब्रश ओला करायचा आहे तर त्याच्यावर आपण थोडंसं ओलं केलं की ते सुकलेलं आहे ना. सो पेंटिंग मी करू शकते, पण मला जर तुम्ही सांगितलं की अ, हा हे चित्र काढायचं वगैरे, तर I am very bad with that.
आता दिवाळी आहे आणि खरं तर मला असं वाटतं की कलाकारांची दिवाळी ही जास्त सेटवर सेलिब्रेट होते, घरी सुट्टी असल्यावरच होते सुट्टीच्या दिवशी.
हम्म. हो
सो दिवाळी, या दिवाळीत असं काय विचार केला की काय करायचंय आणि शॉपिंग कुठपर्यंत झालीये आणि सगळ्या गोष्टी कशा जुळवून आणल्यात?
कालच मी अ, purnima talwalkar यांना शॉपिंगला घेऊन गेले आणि त्यात त्यात आम्हाला हकललं.
<laughs> हो, आम्हाला सांगितलं बास, दुकान बंद झालं, आमची वेळ संपली.
<laughs>
<laughs> पण मी काय माझ्या का घरात काम करतात त्यांच्यासाठी आणि त्यांच्या मुलांसाठी काय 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 बरंच काही घेतलंय त्या गिफ्ट द्यायला. आणि मी घरात माझ्या म्हणजे माझ्या म्हणजे माझ्या सासूनी माझ्या घरात आमच्या घरात नवीन सोफा घेतलाय, तिला भिशीचे पैसे लागल्यावर. <laughs> आणि अ आणि बाकीचं शॉपिंग करायला वेळच नाहीये कारण ते शूटच करतोय आम्ही.
येस, आई गेलेली शॉपिंग करायला, तर तिने माझ्यासाठी, माझ्या नावाने म्हणजे म्हणजेच माझ्यासाठी अ, खूप साड्या घेतल्यात ज्या तीही वापरू शकते आणि मीही वापरू शकते.
सो
आणि अ, मी जास्त दिवाळीत घेत नाही कपडे, कारण माझा वाढदिवसही असतो. सो ते थोडे थोडे.
वाढदिवस लगेच नोव्हेंबरला असतो म्हणून, म्हणजे एकत्रच काय ते मोठं घेता येईल.
हा म्हणून. येस. <laughs>
आठवणीतली एक दिवाळी असते किंवा त्या दिवाळीत काहीतरी स्पेशल मिळालेलं गिफ्टही असतं. सो असं कोणती एक आठवणीतली दिवाळी?
येस, माझं आहे. आठवणीतली दिवाळी माझी अशी आहे की मला दहावी नंतर मला पहिल्यांदा कॉलेजमध्ये जेव्हा मी गेले तेव्हा त्या दिवाळीला माझ्या बाबांनी मला आयुष्यात टायटनचं वॉच घेऊन दिलं. आणि आणि असं मला तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी आवडायच्या, म्हणजे इंटुकलं पिंटुकलं छोटंसं होतं, त्याला काळा बेल्ट असं माझं घड्याळ होतं, जे अजूनही माझ्याकडे आहे.
हो.
ते आता चालत नाहीये पण हा मी अजूनही ते ठेवलं आहे.
हे
ती माझी पहिली आठवण आहे माझ्या बाबांनी दिलेली. आणि ते त्यावेळेला सातशे रुपयाचं होतं, म्हणजे ती मी सांगते मी दहावी म्हणजे नाईन्टी टू ची गोष्ट आहे. आणि ते इतकं महाग घड्याळ त्यांनी माझ्यासाठी घेतलं, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि मला आयुष्यात पहिल्यांदा माझ्या बाबांनी दोन चांगले पंजाबी ड्रेसेस घेतले होते कॉलेजला जायला.
<laughs>
ही माझी आठवण आहे.
टू थाउजंड ट्वेंटी टू मध्ये अ, आम्ही नवीन घरात शिफ्ट झालो. सो धनतेरसच्या दिवशी घरी पूजा होती आणि अ, माझ्या घरी असं आहे की मोस्टली मी पूजा वगैरे करते, कारण की घरातली मुलगी वगैरे. सो मी पूजेला बसलेली, म्हणजे आई बाबांची सगळी मेहनत आणि मला त्यांनी छान पूजेला बसवलेलं, तर त्याच्यासाठी मी ड्रेस आणि फुल मेहंदी वगैरे काढून आम्ही ती अ, घराची पूजा वगैरे केलेली. सो हे मला कायम म्हणजे that is our dream house. आम्ही खूप मॅनिफेस्ट केलेलं त्या घरासाठी. सो ही आठवण आहे. <laughs>
पण आता आई बाबांचा विषय निघाल्यावर असं असतं ना की जेव्हा आपण कमवते होतो आणि तेव्हा पहिलं गिफ्ट आपण आई बाबांसाठी घेतो.
हम्म.
सो असं दिवाळीत कोणते एक स्पेशल गिफ्ट दिलंय आई बाबांना घेऊन किंवा काही त्यांच्यासाठी तयार केलंय, असं काही केलंय दिवाळीत?
हम्म. हम्म, नाही, मला असं काही स्पेसिफिक आठवत नाहीये.
अ, माझं <clears throat> माझं अकाउंट आईकडेच आहे.
<laughs>
आई मला पैसे देते. साधारण ती मला पॉकेट मनी देते की या महिन्यातले एवढे आहे, त्याच्यातले पण तुला वाचवायचे. सो आणि अ, म- असं काही मी काही दिलेलं नाहीये, पण मी जर बाहेर कुठे शूट करतेय तर मी आवर्जून काय छोट्या छोट्या गोष्टी का होईना तर ते आणते, कारण की त्यांचा कशाला खर्च हे जे काय आहे आणि त्यात मी लहान असल्यामुळे काय गरज आहे वगैरे हे पूर्ण एक थोडंसं लेक्चर असतं. पण त्यांना जे हवंय ते हे हवंय का, ओके फाईन, मग मी आता आणूनच देते, मी विचारतच नाही त्यांना.
आणि माझं असं असतं, माझे तशा तर मी बऱ्याच गोष्टी आईला माझ्या दिलेल्या आहेत, पण माझं असं असतं कधी कधी बोलण्यातनं सुद्धा हे असं घ्यायचंच राहिलं, हे घेऊया वगैरे असं कधीतरी अशी आई बोलून जाते आणि ते माझ्या लक्षात ठेवते मी, आणि मग तिच्या वाढदिवसाला मी ती वस्तू तिला देते किंवा असं कधीतरी असं करते.
हा.
म्हणजे मी स्पेसिफिक
पण यासोबतच दिवाळी म्हटलं की फराळ हा खूप जवळचा विषय असतो.
हम्म
सगळे डाएटला बाय बाय करतात आणि फराळ खायला तयार असतात. सो फराळ बनवून झालाय घरी, किती मदत केली तनिषा?
तनिक्षा तुने.
मी अ, नाही केलीये, कारण आजच घरी फराळाचा बेत आहे. सो माझे मला चार मावश्या आहेत.
<laughs>
सो ते काय करतात, घरी येतात ठाण्याला आणि एकत्र सगळ्यांचा फराळ करतात. सो आज तो दिवस आहे, आज उद्या परवा तीन दिवस रोज फराळ बनणार आहे आमच्या घरी. सो आज सुरू झालेलं आहे, आज चकल्या बनणार आहेत हे आईने मला सांगितलं. आणि शंकरपाळ्या पण, कारण की सकाळी उठून ती सगळं पीठ वगैरे करत होती.
हा. आणि माझ्याकडे दरवर्षी माझ्या सासूबाईच करतात. यावेळेला आम्ही अर्ध्या गोष्टी रेडीमेड आणणार आहोत आणि मी आज घरी जाऊन पोह्यांचा चिवडा करणार आहे, कितीही उशीर झाला तरी करणार आहे.
<laughs>
आणि माझ्या सासूबाई आणि मी मिळून आता उद्याला किंवा रात्री मी गेल्यानंतर असं काहीतरी हे करू,
काय
लाडू करू याचे रव्याचे किंवा बेसनाचे, ते अजून ठरलं नाही आमचं.
बेसणार.
पण या दोन गोष्टी तरी नक्की मी घरी करणार आहे, बाकी रेडीमेड.
<laughs>
फसलेला फराळ कोणता आहे जो तयार करायला गेलात, बनवायला गेलात आणि तो फसलाय?
इनिशियली जेव्हा मी पहिल्यांदा रव्याचे लाडू केले होते ते तोंडात घालण्याच्या या लायकीचे <laughs> नव्हते, जे मला मलाच लाज वाटली. आणि माझ्या आयुष्यात मला फराळ सोडून माझ्या आयुष्यात मला जी खंत आहे, जी मला पोळ्या खूप छान करता येत नाहीत, मला मी जेव्हा प्रॅक्टिस करायला लागले होते पोळ्या करायची तेव्हा माझा नवरा आणि मी आम्ही बरोड्याला गेलो होतो आणि तिथे घर होतं आमचं आणि तिथे आम्हाला मी म्हटलं मी स्वयंपाक करते आणि बिचारा माझा नवरा काहीही न बोलता हम्म छान आहे छान आहे काही हरकत नाही, अशा आमच्या पोळ्या खाल्ल्या, पण इतक्या वेड्या वाकड्या मध्ये मध्ये करपलेल्या इतक्या घाण होत्या त्या, त्या गपचूप बिचाऱ्यांनी खाल्ल्या काही न बोलता. होईल होईल प्रॅक्टिस होईल तुला. मला कधी असं म्हणाला नाही काय केलंयस काय जेवण केलंयस, कधीही नाही म्हणाला तो मला.
अ, संबंधच नाही, फराळाचा संबंधच नाही.
पण कोणता फराळ खाण्यासाठी सगळ्यात जास्त आवडतो?
चिवडा,
चकली.
मी केलेला चिवडा.
चकली म्हणजे एनी टाइम. आणि आई लपवून ठेवते आजकाल चकली, कारण की अ, आम्हाला मी, दादा आणि बाबा चकलीसाठी खूप आवडतो. सो ती आता वेगळ्या वेगळ्या डब्यामध्ये ठेवते, एकाच डब्यात सगळ्या चकल्या नाही ठेवत ती. स्मार्ट आहे माझी आई.
आणि सॉरी मी माझं कौतुक नाही करते, पण मला मी केलेला चिवडा का आवडतो कारण मला त्याच्यामध्ये ना शेंगदाणे, काजू, डाळ, खोबरं हे सगळं ना खूप प्रमाणात हवं असतं, जे मी भरपूर घालते विचार न करता, म्हणून मला आवडतं.
हो हो. आणि ऍडिंग टू दिस, मध्ये मध्ये तिला असं वाटलं की ती चिवडा बनवते आणि आमच्यासाठी घेऊन येते आणि तो दोन दिवसात संपतो.
<laughs> संपतो. एक किलोचा चिवडा माझा दोन दिवसात संपला लास्ट टाइम.
हो.
म्हणजे ताई आता मला असं वाटतं की चिवड्याची रेसिपी थोडक्यात सांगूनच टाक.
<laughs> हो, खूप सोपी आहे, काहीच काहीच कठीण नाही आहे. माझ्याकडे मी मायक्रोवेव्ह असल्यामुळे मी मायक्रोवेव्ह मध्ये पोहे गरम करते. इनिशियली पहिल्यांदा ते पोहे गरम करताना ना म्हणजे माझ्या प्रॅक्टिस प्रमाणे ते असे असे होऊन जातात एकदम, ते मग सेकंड टाइम थर्ड टाइम केले की परत ते फुलतात आणि व्यवस्थित होतात. पोहे भाजून घ्यायचे, सगळ्या गोष्टी म्हणजे शेंगदाणं शेंगदाणे त्याच्यानंतर अं, मि- मिरच्याची फोडणी वेगळी करून घ्यायची, शेंगदाणे तळून घ्यायचे, खोबरं तळून घ्यायचं, असं प- काजू तळून घ्यायचे, असं प्रत्येक गोष्ट वेगळी वेगळी तळून घ्यायची आणि मग ती शेवटी मिक्स करायची आणि मग डाळ घालायचं त्याच्यात. सगळं झाल्यानंतर तेलात जे अं, जरा गार झालेलं तेल असतं त्याच्यात डाळ घालायचं, म्हणजे ते कडक नाही होत. असं करून मिक्स करायचं. साखर आणि थोडीशी पिठी साखर करायची भरड, पिठी साखर आणि मीठ, संपला विषय. इतकं सोपं.
मला तुला विचारायचं, कधी आईला मदत करायला गेली आणि आई बोलली तू अजिबात हे करू नकोस, अशी कोणती गोष्ट आहे?
इनिशियली म्हणजे अजून एक सात आठ वर्ष आधी मी करायचं असं तर आईचं व्हायचं ही माझं किचन खराब करणार आता, किंवा नको तू थांब किंवा थांब इथे वगैरे. पण आता तिचं असं होतं की तू ट्राय कर, तू तू काहीतरी वेगळं करशील, because जे आपल्या नॉर्मल रेसिपीज आहेत त्या तर असतात, पण आता तिच्या त्या म्हणजे घरी माझं Thai Thai curry, green Thai curry खूप फेमस आहे.
आता हे उघडायचंय.
सो तिला जर आठवण आली किंवा बाबांना आठवण आली तर माझ्यासाठी थांबतात आणि नाही नाही तुझी थाय करी बनवायची आहे तर प्लीज बनव वगैरे. आता आता काही प्रॉब्लेम नाही, पण इनिशियली आई खूप वैतागायची की किचन माझं गेलं आता. <laughs>
<laughs>
मला एक सांगा की दिवाळी ना सगळ्यांच्या जवळचीच असते, सो दिवाळी म्हणजे विचारलं तुमच्यासाठी काय, असं काय काय आहे?
दिवाळी म्हणजे आनंद, दिवाळी म्हणजे फराळ, दिवाळी म्हणजे सुख दुःखाचं वाटप, दिवाळी म्हणजे अं, अं, अजून हम्म.
येस, दिवाळी म्हणजे <laughs>
हा, दिवाळी म्हणजे शॉपिंग, दिवाळी म्हणजे कपडे, दिवाळी म्हणजे सगळं नवीन नवीन वस्तू घेणं, दिवाळी म्हणजे अं, सुख आणि समृद्धी.
येस, ऍडिंग नाही नाही ऍडिंग टू that,
काही राहिलं? हा. हम्म.
घरच्यांना वेळ देणं स्पेसिफिक, आजी आजोबांना भेटणं, माझा वाढदिवस <laughs> कारण की मी पाडव्याला माझा जन्म झालाय, सो ते आणि फ्रेंड्सना आम्ही वर्षातून एकदा दिवाळी पहाटला ठाण्यात भेटतो राममारुती रोडला, सो ते <laughs> आणि
हो.
या सगळ्यात सोबतच मला असं वाटतं दिवाळी म्हणजे बालपण एक असतं आणि बालपणीचे किस्से ऐकायचे, फटाके फोडण्यापासून ते किल्ला बनवणं, म्हणजे आता असं असतं की आपल्याला जागोजागी नाही दिसत, पण आपल्या वेळेस जागोजागी आपण किल्ले बनवायचो.
देव. हो,
किल्ले बनवणं आणि फटाके फोडणं याला घेऊन किती आठवण?
किल्ले मी बनवलेच नाहीत, कारण अं, मला नाही फार त्याच्यात आवड आणि फटाके मला आवडत नाहीत, कारण त्याचा धूर, त्याचा त्रास होतो, पैसे वाया जातात आणि सगळीकडे कचरा होतो, म्हणजे तो आवाज, हे मला काहीच, मला फटाके मला अजिबात, त्यातल्या त्यात मी फुलभाज्याचा आवाज होत नाही ते अगदी, आणि थोडंसंच एक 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 दोन फुलभाज्या वगैरे एवढंच मी करू शकते. बाकी मी घरात बसलेले असते, मी फटाके बघायला सुद्धा जात नाही.
<laughs>
लहानपणापासून नाही.
लहानपणापासून नाही, मला कधीच आवडले नाहीत फटाके.
मी मी वाजवते फटाके. आणि लहानपणी तर माझा गुरु या बाबतीत माझा भाऊ. सो आणि मी, माझा दादा <clears throat> आणि माझा आत्या भाऊ, आम्ही सगळे गावाला हे करायचो. आणि हा मी खूप किस्सा सांगतेय की आम्ही हॉलमध्ये खूप चक्री लावलेली आणि त्याच्यावर नाचलेलो. आणि आमच्या घरच्यांचं झालेलं हे काय आहे एवढं का, म्हणजे फुल खतरो के खिलाडी चालू होतं आमचं. पण आत्ता नाही, आता खूप वर्ष झाली, आता एवढे काही फटाके नाही वाजवले. तर मग फुलभाजी, ती मोठी वाली फुलभाजी ती घ्यायची आणि एक ते पंधरा मिनिटं फक्त गोल गोल फिरवत बसायचं.
हलू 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 हळू हळू हलवू नको.
<laughs>
या सगळ्यासोबत एक हट्ट केलेला असतो ना की दिवाळीत ही गोष्ट घ्यायचीच आहे, असा आई बाबांकडे कोणता हट्ट केला की आत्ताही असं कोणता हट्ट आहे की एक ही गोष्ट मला घ्यायचीच आहे, अशी दिवाळीत का होईना पण घ्यायचीच आहे?
अ, असं टू बी व्हेरी ऑनेस्ट माझे हट्ट खूप पुरवले जातात.
मग कोणत्या गोष्टीसाठी हट्ट केलेला असतो?
कोणत्या फोनसाठी <laughs> म्हणजे ही आता तर रिसेंट रिसेंट गोष्ट आहे. लास्ट इयर मी माझा फोन हरवला, शूटिंग के शूटिंग झालं, रॅपअप पार्टीला मी माझा फोन हरवून आले गोव्याला. सो माझं होतं मला बर्थडेला फोन हवाय, तर त्याच्यासाठी मी नाही मला हवाय, मला नवीन वगैरे वगैरे असं मी खूप हट्ट केला.
<laughs>
आणि मग त्यांनी असं झालं की हा ठीक आहे, कारण की आईने सांगितलेलं सहा महिने तुला फोन नाही देणार होता मी, जो आहे अँड्रॉइड वापरायचा, जो बंद पडला तरी विदाऊट फोन तू सगळं कर, पण नाही तर त्याच्यासाठी फक्त हट्ट केलं, म्हणजे हो साठी हट्ट केलेला, बाकीचं मीच की पेमेंटचं वगैरे, पण त्यांच्याकडून परमिशन येण्यासाठी मी खूप हट्ट केलेला.
हम्म.
हे मला खूप
मी कधीच कुठल्याच गोष्टीचा आयुष्यात माझ्या म्हणजे ना नवऱ्याकडे, ना सासू सासऱ्यांकडे, ना आई वडिलांकडे, कोणाकडेही मी कधीच हट्ट केला नाही. अं, जे काही मला मिळवायचं होतं मी माझ्या माझ्या अं, काय काय म्हणतात त्याला, हिमतीवर मिळवलं.
हिमतीवर.
आणि लग्नानंतर सुद्धा मी माझ्या नवऱ्याकडे कधी कुठली गोष्ट मागितली नाही. पण मला माहित नाही त्या त्याच्याकडे काय जादू आहे, त्याला माझ्या मनातलं कळतं आणि तो मला माझ्या मनात असलेली वस्तू मला जेव्हा हवी तेव्हा आणून देतो.
<laughs>
आजपर्यंत असं कधीच झालं नाही की माझ्या मनातलं त्यांनी पूर्ण नाही केलं न सांगता.
दादा एकदम गोड आहेत.
लग्नानंतरची पहिली दिवाळी कशी होती ताई?
लग्नानंतरची पहिली दिवाळी माझ्या आईकडे होती आणि अं, आईनी सोनं बिनं दिलं होतं आणि मग अं, म्हणजे तशीच मजा फक्त.
ओके. आणि नवऱ्याकडची पहिली दिवाळी अशी होत असते ना की सासर?
नवऱ्याकडची पहिली दिवाळी मला अं, नवऱ्यानी अं, अं, मंगळसूत्र केलं होतं डायमंडचं. अं, मला एक मोठी डायमंडची अंगठी केली होती राऊंडवाली.
या दोन गोष्टी माझ्या आयुष्यातल्या पहिल्या खूप मोठ्या या मोठी ही गोष्ट मला मिळाली होती.
अ, माझं लग्न नाही झालं <laughs> याच्यासाठी मी थांबलेलं.
<laughs>
चला, म्हणजे आता लवकरच करण्याची वेळ आली.
नाही, खूप वर्ष आहेत, खूप वर्ष आहेत. मी
पण आता तिनेच असं म्हटल्यावर लग्न नाही झालं तर मला सांग, पौर्णिमा ताईंना जर मी विचारलं, ताई तनिष्कासाठी कसा मुलगा आपण शोधायला,
बापरे,
खूप शांत, जो जास्त बोलणार नाही, तिला काय हवं नको ते बघेल, तिची काळजी घेईल, तिला सांभाळेल, तिचे टँट्रम सांभाळेल, तिचे फटाके जेव्हा फुटतील तेव्हा तो शांत असेल, असा नवरा तिला मिळाला पाहिजे. <laughs>
ऐक,
किती पटलंय बघ, किती पटलंय.
पटलं?
खूप पडलंय मला, कारण की मी आहे शॉर्ट टेम्पर्ड मी आहे आणि माझं असं आहे की चुकलंय तर चुकलंय. हा.
हा, ती तिचं एक प्लस पॉइंट आहे, ती उगाच भडकत नाही. जेव्हा समोरच्याचं चुकलं असेल ना आणि त्यांनी मान्य केली नाही त्याची चूक, तर मात्र ती भडकते की मान्य करा चूक, मग काही नाही, मग ती माफ करून टाकेल. पण मान्य केली नाही की तिचं अशी जमदग्नी होते ती अशी.
हो हो हो.
<laughs>
आणि आता पौर्णिमा ताई मला खूप या वर्ष ओळखतीये, तर या ह्या बाबतीत ती जे बोललीये ते करेक्ट आहे. इव्हन मम्मी पण माझी असं आहे की हो तनिष्काला असाच पाहिजे मुलगा.
येस. पण आता जितकी आपण पंथी डेकोर केली तेवढी तरी प्रेक्षकांना दाखवा किती किती.
हो, किती चोके गप्पा माझ्या नादात एवढूसच झालंय हे बघ.
आ,
याचं काहीतरी करते मी प्रयत्न,
माझे डिझाईन अजून आले नाहीयेत.
मला पण डोक्यात येत नाहीये ते, तरी पण मी करतेय.
येस, सो आता मी तुम्हाला वेळ देते की तुम्ही आता गप्पा मारण्यापेक्षा तुमची पंक्ती डेकोर करा, लवकरात लवकर करा.
येस, ओके.
ओके.
आणि पणतीही रंगवलेली आहे. मला माहित नाही ती कशी झाली आहे. प्लीज माफ करा मला जर घाणेरडी झाली असेल तर.
<laughs>
मी पहिल्यांदाच केली आहे. आणि इथे मी असा गोल्ड रंग दिलेला आहे आणि बाहेर रंगीबेरंगी केलाय, जे माझ्या हाताला लागलाय. हम्म.
आणि हे मी माझ्यासारखं स्पार्कलिंग दिवाळीसारखं फुल झटाक.
वाव. आणि मी माझ्यासारखं रंगीबेरंगी.
हो, आणि निऑन असं कलर. ये हॅपी दिवाळी.
खूप छान रंगवलंय.
Thank you.
Happy Diwali.
Happy Diwali.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.